नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथील बंडू मैत्रे यांच्या शेत शिवारात हळद शिजवणाऱ्या कुकरचा स्फोट होऊन यात 3 ते 4 शेतकरी मजूर गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना 25 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या शेतमजुरांना आष्टी येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता नांदेडच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यात हळद शिजवणाऱ्या कुकरचे पार्ट 1200 ते 1500 फुटापर्यंत जाऊन पडले आहेत. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या शेतमजुरांचे नाव विश्वनाथ एगालवाड, देविदास खंदारे, दत्ता एंगलवाड असे जखमी झालेल्या मजदुरांचे नावे असून एका मजदुरांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. Bureau report, GK news, Hadgaon, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.